या पाच राशीवाल्यांना होणार आहे शनीची विशेष कृपा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर या पाच राशींपैकी असाल तर दोन हजार पंचवीस साल हे तुमच्यासाठी पैशांचा पाऊस पाडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव हे न्यायाचे देव मानले जातात. ते व्यक्तीला कर्माच्या आधारे चांगले आणि वाईट परिणाम देतात. दुसरीकडे जेव्हा शनी आपली राशी आणि हालचाल बदलतात तेव्हा त्याचा परिणाम निश्चितच बारा राशींवर देखील पडतो. शनीची वाईट नजर अनेक राशींवर पडते. यामुळे त्या राशींच्या लोकांचे जीवन दुःखी होते. सर्व बाजूंनी समस्या येतात. परंतु काही राशी अशा आहेत ज्या शनिदेवांच्या आवडत्या राशी मानल्या जातात. शनिदेवाचा आशीर्वाद नेहमीच या राशींवर राहतो. मित्रमैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात की या राशी कोणत्या आहेत. या राशींना कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. त्याचे कारण तुम्हाला माहीत आहे, कारण शनिदेव कायम त्या राशींवर प्रसन्न असतात. त्या राशी आपण जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा सर्वात कठोर ग्रहांपैकी एक मानला जातो. पण जेव्हा शनी महाराज प्रसन्न असतात तेव्हा ते एका दारिद्र्याला देखील राजा बनवतात. शनीच्या वक्रदृष्टीमुळे अनेक राशींच्या लोकांना साडेसाती आणि ढय्याचे परिणाम सहन करावे लागतात. तसं पाहायला गेलं तर सर्व ग्रहांच्या स्वतःच्या आवडत्या राशी असतात. शनिदेवांच्या देखील स्वतःच्या काही आवडत्या राशी आहेत ज्यांच्यावर त्यांची विशेष आशीर्वाद असतात आणि अचानक आर्थिक लाभ देखील होतो. शनीची वक्रदृष्टी असूनही या राशींना कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या आयुष्यात काहीही वाईट घडत नाही. जाणून घेऊयात या राशी. शनिदेवांच्या या आवडत्या राशी आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवांच्या पाच राशी आवडतात. जाणून घेऊयात त्याबद्दल. त्यातील एक रास म्हणजे वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव नेहमी शुक्राची राशी वृषभ राशीवर कृपा करतात. वृषभ राशीच्या लोकांवर शनीचा अशुभ प्रभाव कमी असतो. शनिदेवाच्या कृपेने वृषभ राशीच्या व्यक्तीच्या घरात सुख समृद्धी वाढते. दुसरी रास आहे ती म्हणजे तुळा. ज्योतिषशास्त्रानुसार शनी नेहमीच तुळा राशीचं उच्च स्थानावर राहतात. म्हणून शनी नेहमीच तूळ राशींवर कृपा करतात. तूळ राशीचे लोक शनीच्या कृपेने प्रत्येक काम करू शकतात. प्रत्येक कामात त्यांना अडथळा निर्माण होत नाही. तिसरी रास आहे ती म्हणजे मकर. शास्त्रानुसार मकर राशी स्वामी शनिदेव आहे. मकर राशी ही देखील शनिदेवांच्या आवडत्या राशींपैकी एक आहे. शनिदेवाच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांना कधीही धन आणि सुखाचा अभाव जाणवत नाही.
पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ. शास्त्रानुसार मकर राशीप्रमाणे कुंभ राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. शनीची वाईट नजर असूनही या राशीच्या लोकांवर त्यांचा परिणाम खूप कमी असतो. शनिदेवाच्या कृपेमुळे कधीही आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. कधीही त्यांच्याकडे आर्थिक टंचाई जाणवत नाही. पुढची रास आहे ती म्हणजे धनु. शास्त्रानुसार गुरु आणि शनी हे मित्रग्रह मानले जातात. धनु ही गुरुची राशी आहे, म्हणूनच धनु राशीच्या लोकांवर शनीची कृपा नेहमीच राहते. जर ही राशी देखील शनीच्या साडेसाती किंवा ढय्याच्या प्रभावाखाली असेल तर त्यामुळे जास्त दुःख होत नाही. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. मित्रमैत्रिणींनो, असेच रोजचे राशी भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही या पाच राशींपैकी असाल तर जय शनिदेव, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.